जवानी को कहीं मेरी नजर ना लगे, तेरी कोमल जवानी को कहीं मेरी नजर ना लगे.
व्हिडिओ आडवा दिसतो का उभा दिसतो बघा बरं. व्हिडिओ आडवा दिसतो उभा दिसतो बघा.
मेरी दुआ है लाखों बरस तू सोलह बरस की रहे, होता रहेगा जन्म जन्म यूं ही मिलन ये अपना.
आडवा दिसायला का?
तू नींदों की रानी और मैं प्यार का सपना.
आज लाईव्ह आलेलं आहे. चेहरा दिसतो बघा माझा. हॅलो हॅलो हॅलो. सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे, या ठिकाणी त्वरिता इंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेला भव्य दिव्य असा लकी ड्रॉ स्पर्धा आणि या लकी ड्रॉ स्पर्धेच्या भाग्यवान विजेत्यांचा आज या ठिकाणी पाचवी हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे. सर्व भाग्यवान विजेत्यांना तसेच सर्व लाभार्थ्यांना देखील विनंती आहे, सर्व सभासदांना देखील विनंती आहे, लागलीच या ठिकाणी त्वरिता इंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेल्या पाचव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी लाईव्ह होत आता. या ठिकाणी अवघ्या काही वेळामध्ये पाचव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी सुरू होत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण कार्यक्रमास्थळी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
कमी करा ना.
चला, सर्व भाग्यवान विजेते, त्वरिता इंटरप्राइजेसचे सर्व लाभार्थी यांना देखील विनंती आहे, आपण लागलीच त्वरिता इंटरप्राइजेसच्या पाचव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत असताना सर्वांना विनंती आहे, आपण कार्यक्रमास्थळी उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. लागलीच आपण या ठिकाणी कार्यक्रम अवघ्या काही वेळामध्ये सुरू होत आहे.
या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी हनुमान लटपटे, सुनील दादा गवांडे, कामिलकरचे शिल्पा मेडिकलचे प्रोपायटर गावडे मामा यांना देखील विनंती आहे, आपण कार्यक्रमस्थळी यावं. हनुमान लटपटे, डॉक्टर धुमक साहेब यांना देखील विनंती आहे, आपण कार्यक्रमस्थळी येऊन उपस्थित राहावं.
मेरे प्यार के हाथ को तुम जरा प्यार से रखना. तू नींदों की रानी और मैं प्यार का सपना. छोड़ के मुझको जाना ना, मेरा जी नहीं लगना.
अवघ्या काही वेळामध्ये या ठिकाणी त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने पाचव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण कार्यक्रमस्थळी येऊन उपस्थित राहो आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. लागलीच या ठिकाणी आपण
नींदों की रानी और मैं प्यार का सपना. छोड़ के मुझको जाना ना, मेरा जी नहीं लगना.
कभी जुदा नहीं हो सकता नींदों से सपना. दुनिया अपनी लगती जब तू हो गया अपना.
हॅलो हनुमान लटपटे.
तेरी कोमल जवानी तो कहीं मेरी नजर ना
चला. या मेरा शेट या.
तेरी कोमल
या ठिकाणी त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेला हा भव्य दिव्य लकी ड्रॉ स्पर्धा आणि या लकी ड्रॉ स्पर्धेचं पाचव्या हप्त्याची आपण सोडत या ठिकाणी करत आहोत. सर्व त्वरिता एंटरप्राइजेसच्या सर्व सभासदांना देखील विनंती आहे, आपण कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना कळकळीची विनंती.
तू नींदों की रानी और मैं प्यार का सपना.
हॅलो.
रुमाल दे ना, रुमाल पांढरा. याला मान घ्या ना.
रोहिदास आंधळे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सायकल किती? माळ कुठं घ्यायची? चटया थोडं मागे घ्यायचं.
रवी हातागळे, मेहराज शेख यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे.
खाली घालायचे.
सर्वांना विनंती, आपण समोर यावं.
ये बरखा, ये रिमझिम रिमझिम और ये साथ तुम्हारा. ये बरखा, ये रिमझिम रिमझिम और ये साथ तुम्हारा.
नाही नाही, नारळ फोडा.
खुशी से बढ़ गई धड़कन मेरी, हो गया दिल आवारा.
हे उचल एक मिनिट.
गले लगा कर देख जरा मेरे दिल का धड़कना.
हे कशाला आहे?
छोड़ के मुझको जाना ना, मेरा जी नहीं लगना.
हो, मग केलं मॅडम. अरे चला,
कभी जुदा
चला.
या खाली बसून घ्या.
सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्या. या ठिकाणी अवघ्या दोन मिनिटांमध्ये कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
माचीस कुठे गेले माचीस? हो, आंधळे बसा.
हे बस. तलवड्यातील उद्योजक शनशाह बागवान यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे. बोराडे मामा यांचं देखील आगमन आहे. यांचं देखील समितीच्या वतीने स्वागत. या बसून. बोरे मामा सा.
माचीस घ्या ना, खाली बसून घ्या ना. हा, ओ, शैली बा, बरं.
Hello hello.
Charging नाही वाटत याला. बोला ना भुशे.
Hello hello.
प्यार के हाथ को तुम जरा रखना।
हे लगेच चालू होईल. अरे बसा ना, बसा ना, या ना. अरे बसा ना, बसायला काय लागतं तिथं?
तू नींदों की रानी और मैं प्यार का सपना।
या खाली घ्या बसून. हो, चला.
खाली बसा, खाली बसा, नाही तर खाली बसा.
मुझको जाना ना, मेरा जी नहीं लगना।
यायच्या कानावर
बैठो नीचे बैठो.
लाईव्ह लिंक चालू केले का?
बावीसच लोक आले त्याच्यावर लाईव्ह.
येते ना, येते ना, अजून येते.
बावीस आले, बावीस.
हा, यायला सांगायचं, चला पूजन करून घ्या.
या ठिकाणी मान्यवरांना विनंती, आपण प्रथम त्वरिता मातेच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करावी.
हा यार, खाली बसून घ्या ना, खाली या, या ना खाली बसून. हा, माच माचीस आहे का?
या मोरे मावकडे.
माचीस आहे ना, माचीस
सुनील गवाटे,
इटन अगरबत्ती पेटवून धर, मयूर धर, पट.
सुनील दादा गवाटे
अरे माचीस माचीस
कार्यक्रमाला या.
अरे नंबर आहे मुकेश भाई का?
हनुमान लटपटे, शिल्पा मेडिकलचे प्रोप्रायटर भाऊजी, चला. हनुमान लटपटे आणि भाऊजी तिघांना विनंती आहे, कार्यक्रमाकडे या. या ठिकाणी अवघ्या काही वेळामध्येच त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेला हा ड्रॉ आणि या ड्रॉच्या पाचव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी आपण होत करतोय.
चला या राजेंद्र या.
दोन मिनिटांमध्येच या कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्वांना विनंती आहे, आपण कार्यक्रमास्थळी उपस्थित राहावं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माऊली मेडिकलचे प्रोप्रायटर सामाजिक कार्यकर्ते सुनील दादा यांचं देखील आगमन आहे.
चला या दादा.
यांचं समितीच्या वतीनं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत.
अरे काय जळली काय?
हम्म.
चला. हा, चला. या ना, या ना, करा. या, या ना पुढे, या ना, अरे या ना पुढे.
या ठिकाणी प्रथम त्वरिता मातेचं प्रतिमेचं पूजन होईल आणि नंतर पुढील कार्यक्रमाची रूपरेषा सुरुवात करण्यात येईल.
हा. थोडा. ह्या नंबरवर टाका ना माझ्या.
ओके.
हा? नाही नाही, हा, सापडा.
ना ते ऐन टायमाला ब्रेक मला वाटतं. जाऊ दे, नेक्स्ट टाइम.
हं, घ्या बसून, खुर्चीवर बसून घ्या.
घ्या, बसून घ्या, या इकडं.
पुढील कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी आता आपण या ठिकाणी टोकन टाकले जातील. कुणाला काही डाऊट वगैरे असेल तर या ठिकाणी समोर पाहायचंय आणि जे काही टोकन आहे ते टोकन आपण या ठिकाणी समोर टाकतोय.
सर मागे सरका, खाली बस. या इकडे पुढे या. हे अलीकडे इकडे घ्या. अरे बेडके ठेवून द्या, या इकडे.
ए खाली बस ना तू, खाली बस ना, खाली बस ना. समोर समोर बघू शकता या ठिकाणी सर्व या कुपनचे टोकन या ठिकाणी टाकलेले आहेत. सर्व टोकन या ठिकाणी नंबर आहेत आणि नंबर सगळ्या पूर्णपणे चिटकले का काय यास पाहण्यासाठी आपण या ठिकाणी खाली टाकले.
चला या खाली करायला.
हलवा त्याला.
अरे आजा, या ना खाली करायला, या ना खाली वर मिक्स करायला.
ए पोरा खाली बस ना तू.
दादू खाली बस तू इकडे, इथं गाडीवर बस.
करा खालीवर करा. हे इकडे खाली चालेल, चटाई खाली वरती घ्या.
ए ते चटई खाली.
करा खालीवर.
त्यांचं काय नाव? बेडके बेडके. हो शेखर भाई, त्यांचं नाव काय?
चला या इकडे या, या खालीवर खालीवर करा या ना.
हम्म
हा भरा याच्यात. हा टाका टाका जयसिंगराव टाका, टाकू लागा तेवढा. आता या ठिकाणी त्वरिता इंटरप्राईजेस या लकी ड्रॉचे आजचा पाचवा हप्ता आहे. पाचव्या हप्त्याचे नंबर एकचा बक्षीस आहे चार्जिंग गाडी, नंबर दोनचा बक्षीस आहे कूलर, नंबर तीनचा बक्षीस आहे सात सायकली, नंबर चारचा बक्षीस आहे आटा चक्की आणि शेवटचा बक्षीस आहे राजाराणी कपाट.
कपाट लय ला- इथं हे लय लांब लावलं पाठीमागं. दिसायला पाहिजे ना.
हा, बघा कॉईन बघा याकडे इकडे तिकडे नाही ना. आता ज्यांना कुणाला यायचंय त्याने खालीवर करायचंय आणि आणखी यावेळेस कुणाचं नाव घेईल त्याने यायचं आणि एक टोकन काढायचं. या भोसरे या खालीवर करा,
इथं बसा ना खाली, इथं थोडे शूटिंग मध्ये माणसं दिसले पाहिजेत ना. या ना खाली.
करा खालीवर करा. आता या ठिकाणचा भाग्यवान विजेता निवडला जाईल, त्याला निघणार आहे चार्जिंग गाडी.
अरे खुर्च्या का म्हणून खाली ठेवलं? बसा ना. बैठो महाराज बैठ.
हा, या ठिकाणी शनशाबाईला विनंती करतो त्यांनी यायचंय आणि एक कुपन काढायचं.
बैठ ना.
शनशाबाई या. आबा आबा
तोंडाला बांधा, हे नाव सांगा आणि डोळ्याला बांधा. चष्मा काढा देऊ.
नाव सांगायचं, गॉगल काढा.
दिसतं काही? नाव सांगा.
ही समोर तुमच्या टीप आहे.
नाव घ्या त्याचं आधी.
हा करा खालीवर करा आणि एक त्यातून एक पॉईंट काढायची, फक्त एक पॉईंट.
नाव.
हा एक पॉईंट काढायची फक्त एक. हा टोपण लावून असं टोपण लावून टोपण लावून तुमच्या हिशोबाने तुम्हाला एक पॉईंट. या ठिकाणी या ठिकाणी चार्जिंग गाडीचा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे बावीसशे छत्तीस नंबर. बावीसशे छत्तीस नंबर या भाग्यवान विजेत्याला चार्जिंग गाडी लागली बावीसशे छत्तीस. सोडा. या ठिकाणी बावीसशे छत्तीस नंबरच्या भाग्यवान विजेत्याला चार्जिंग गाडी लागलेली बावीसशे छत्तीस छत्तीस बावीसशे छत्तीस नंबरच्या भाग्यवान विजेत्याला चार्जिंग गाडी लागलेली बावीसशे छत्तीस.
हम्म. सुनील दादाच घ्या.
या ठिकाणी जगताप या कुपन खालीवर करा. या गिरी या पुढं करा खालीवर. या ठिकाणी बावीसशे छत्तीस नंबरच्या भाग्यवान विजेत्याला चार्जिंग गाडी लागली बावीसशे छत्तीस नंबर.
नाही आता दुसऱ्याला बोलणार नाही, बांधायचं आहे ना.
या ठिकाणी बावीसशे छत्तीस नंबरच्या भाग्यवान विजेत्याला चार्जिंग गाडी लागलेली. आता एक कुपन निघणार आहे, त्याला लागणार आहे कूलर. कूलरचा भाग्यवान विजेता निवडला जाणार आहे कूलर. या एक कुपन काढायचंय. हा नाव सांगा.
श्रीकांत.
हा ही समोर तुमच्या टीप आहे, खालीवर करा आणि त्यातून फक्त एक पॉईंट काढायची, एक फक्त एक पॉईंट. या ठिकाणी अकराशे चौऱ्याऐंशी नंबर, अकराशे चौऱ्याऐंशी नंबर या भाग्यवान विजेत्याला कूलर लागलेले अकराशे चौऱ्याऐंशी, अकराशे चौऱ्याऐंशी नंबर.
हम्म. दे त्यांच्याकडे दे.
आता आपल्याला या ठिकाणी सात नंग सायकल निघायच्या, सात नंग सायकल. त्याच्यातून एक जणांना तीन काढायचे आणि एक जणांना चार काढायचे. आंधळे या, आंधळे आले तिथं आंधळे, त्यांच्या डोळ्याला नाही बांधलं तरी जमते, पण एक मिनिट नाही, डोळ्याला बांधावंच लागते
आदळे चष्मा का चष्मा चष्मा काढा दे.
आंधळे म्हणलं डोळ्याला बांधायचं.
काय करायचं सांगा तर त्याच्यात.
नाव सांगा पहिले त्याच्यात.
जोक झाला ना. हा नाव सांगा.
रोहिदास आंधळे.
डोळ
तरी डोळ्याला बांधले. हा तीन काढा त्याच्यातून, तीन नंग, तीन नंग काढायचे, तीन.
फक्त तीन नंग. हा, हे तीन नंग निघलेले आहेत.
थांबा, सोडू नका हो, थांबा तुम्ही.
हा, सोडा सोडा सोडा.
एकतीसशे ऐंशी, एकतीसशे ऐंशी नंबर यांना सायकल लागलेली एकतीसशे ऐंशी.
दुसरा.
आठशे त्रेचाळीस, आठशे त्रेचाळीस यांना देखील सायकल लागलेली आठशे त्रेचाळीस. एकोणतीसशे अठरा, एकोणतीसशे अठरा यांना देखील सायकल लागलेली आहे.
खाली.
धरा.
गावंडे दादाला घ्या आता.
या ठिकाणी
सुनील दादा.
राजाराणी कपाट काढा, गिरणी काढा लावून.
मुकित भैया या. अरे या, चार कुपन काढायचे.
हे, हा, रवी हाताकडे घ्या. रवी हाताकडे घ्या, चल.
थोड्या वेळात फोन लावतो, ड्रॉ चालू. हो, चालू चालू लाईव्ह.
चला चला पटकन.
अरे या ना. अरे तुम्हाला
बरं या. चला.
हा, नाव सांग. कृष्ण राव.
हा, चार कुपन काढायचे, चार पॉईंट हा घे, चार पॉईंट काढायचे, चार. खालीवर कर. कोणा लोक म्हणते वरची वर वरची. हा, चार काढायचे, चार. या ठिकाणी चार पॉईंट निघलेले, चार. सव्वीसशे चोवीस नंबर, सव्वीसशे चोवीस. या भाग्यवान विजेत्याला सायकल लागलेली सव्वीसशे चोवीस. एकतीसशे अकरा, एकतीसशे अकरा. नऊशे बहात्तर, नऊशे बहात्तर. तीनशे एकवीस, तीनशे एकवीस. या भाग्यवान विजेत्याला सायकल लागलेली आहे, सायकल.
ड्रॉ चालू आहे, ड्रॉ चालू आहे, ड्रॉ चालू आहे म्हणला. बार बार.
आता आपले एक नंग ही पिठाची चक्की निघणार आहे, पिठाची चक्की एक नंग. पिठाच्या चक्कीसाठी भाग्यवान विजेते बाबा या तुम्ही, बाबा या तुम्ही, तुम्ही तुम्हीच या. पिठाची चक्की एक नंग.
अरे राजेंद्र या ना.
काम चालले.
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
विठ्ठल जनार्दन गवार हे बाबा पिठाच्या चक्कीचा भाग्यवान विजेता निवडणार आहेत.
या पुढं, या पुढं पुढं. हा, तुमच्या.
समोर टीप आहे, त्याच्यातून कॉईन हलवायच्यात आणि एक कॉईन काढायचे, फक्त एक कॉईन.
हा, हलवा त्याला पहिलं.
हा एक, त्याच्यातून फक्त एक कॉईन काढायची, एक. हा भाग्यवान विजेता पिठा चक्कीचा भाग्यवान विजेता निवडला जाणार आहे. एक कॉईन चारशे पासष्ट नंबर, चारशे पासष्ट नंबरच्या भाग्यवान विजेत्याला पिठाची चक्की लागली, चारशे पासष्ट नंबर.
हा शिंदे.
आता आपल्या ड्रॉचा शेवटचा आणि अंतिम बक्षीस राजाराणी कपाट. सुनील दादा गावाटे यांना विनंती, एक पॉईंट काढायची.
आधी कपा हे अ, चिट्ट्या हलवा त्या सगळ्या.
आधी दे ना आता टेन्शन.
कदा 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 हलवा.
आपण हलू त्याला.
ओके. हा, नाव सांगा दादा.
ड्रॉ चालू आहे, ड्रॉ थोड्या वेळात फोन लागतो.
माईक मध्ये सांगा ना मोठ्यानं.
सुनील गावंडे.
हा.
हा
शिव मतलब
हा, हे समोर
टीप आहे तुमच्या, त्याच्यातून एक कुपन काढा, तुम्हाला खालीवर करायचं आणि एक कुपन काढायचं, फक्त एक.
हलवा.
हा एक कुपन निघलेलं आहे. सोळाशे एकाहत्तर नंबर, सोळाशे एकाहत्तर नंबरचा भाग्यवान विजेता राजाराणी कपाट, सोळाशे एकाहत्तर नंबर. अशा प्रकारे आपले अकरा भाग्यवान विजेते निवडले गेलेले आहेत. कोणाला काही शंका कुशंका असेल त्याने प्रत्यक्ष बघायचे आणि आम्हाला सांगायचे आमचा ड्रॉ कसा वाटतोय हे बी बोलायचे. दादा सांगा.
चांगला आहे ड्रॉ, पारदर्शक आहे, काय अडचण. खूप छान ड्रॉ आहे, काय अडचण नाही.
काही शंका कुशंका असल्या तर विचारा, सांगा.
काही शंका नाही, एक नंबर आहे.
या ठिकाणी चहावाले चहा पाठवा.
हम्म. इकडं तिकडं पाठव.
जाऊ दे ना आता लोकाला बी कळू दे.
जेवायला सांग ना लगेच.
हा
जेवायला सांग, जेवायला सांग.
चहा चहा. हा हे आता तीन हजार लोकांचा रेकॉर्ड आमच्याकडे. एक पंधरा वीस मिनिटात आम्ही तुम्हाला लगेच रेकॉर्ड घोषित करू. हा मग बरं, आता तीन हजार लोक शोधाय सापडत
ओके. हो. काही अडचण, शंका कुशंका?
बसान बसान चहा घ्या ना.
नाही, बहुत नंबर आहे, कोई अडचण नाही.
काही शंका.